हॅलो फ्रेंड्स, Flavours Treasureमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. फ्रेंड्स, आपल्या चॅनलवरती हे जे व्हिडिओ आहेत ते सगळे अगदी छोटे छोटे व्हिडिओ आहेत, जेणेकरून फापट पसारा न करता अगदी टू the point अशी माहिती तुम्हाला मिळावी. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजच्या भागामध्ये आपण एक टिपिकल गोवन पदार्थ बघणार आहोत, sukya bangdyachi kismur. म्हणजे सुक्या बांगड्याची एक प्रकारची ही रेसिपी आहे जी तोंडी लावणे म्हणून वापरली जाते. ही रेसिपी साधारण 3 ते 4 माणसांसाठी आहे. इथे 2 मोठे बांगडे घेतलेले आहेत, सुकवलेले बांगडे आहेत. आता हे बांगडे गॅसवरती किंवा निखाऱ्यामध्ये अगदी व्यवस्थित खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूनी भाजायचे आहेत, जेणेकरून ते आतमध्ये एकदम व्यवस्थित शिजून येतील. मंद आचेवरती हे भाजण्याचे काम करायचं आहे. आता हे बांगडे व्यवस्थित भाजले गेलेले आहेत आणि याच्यावरती गरम असतानाच थोडंसं तेल यावरती सोडायचं आहे. दोन्ही बाजूंनी व्यवस्थित तेल सोडून घ्यायचं आहे आणि हे बांगडे थंड होऊ द्यायचे आहेत. हे बांगडे थंड होईपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. या ठिकाणी 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, जे आपण बारीक चिरून घ्यायचे आहेत. एक अर्धी वाटी खोबऱ्याचं कीस घेतलेलं आहे, ओलं खोबरं आहे. 1 चमचा तिखट म्हणजे लाल मिरची पावडर घेतला आहे आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि आमसुलाचे 2-3 पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हा सुका बांगडा आहे तो आपण साफ करून घ्यायचा आहे. त्याच्यावरची सर्व स्किन काढून टाकायची आहे आणि काटेसुद्धा बाजूला काढायचे आहेत. याच्यामधला मांसल पार्ट जो आहे तो आपण या ठिकाणी आपल्या रेसिपीसाठी वापरणार आहोत. अशा प्रकारे हे बांगडे साफ केलेले आहेत, काट्याचा भाग काढलेला आहे आणि जो भाग आपण वापरणार आहोत त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. साधारण 2 चमचे तेल घेतलेलं आहे. कांदा भरपूर असल्यामुळे त्या प्रमाणातच आपल्याला थोडंसं तेल घ्यावं लागतं. आता या तेलामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये हळद घालायची आहे. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत व्यवस्थित मंद आचेवरती परतून घ्यायचा आहे. परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण घेतलेली जी मिरची पावडर होती ती यामध्ये घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये आता हे जे बांगड्याचे तुकडे घेतलेले होते ते धुवून घेतलेले आहेत आणि ते यामध्ये आता घालून परतायचे आहेत.
बांगडे व्यवस्थित कांद्यामध्ये परतून घेतल्यानंतर जे अर्धी वाटी ओलं खोबरं आपण किसून घेतलेलं होतं ते याच्यामध्ये घालायचं आहे. यामध्ये थोडंसं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही खोबरं आणि कांदा थोडासा जास्त प्रमाणात वाढवू शकता. सर्वात शेवटी याच्यामध्ये आमसुलाच्या पाकळ्या आपण तोडून घातलेल्या आहेत आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. मीठ घालताना काळजी घ्यायची आहे, कारण बांगडे हे खारवलेले असतात, त्यामुळे त्या अंदाजानेच आपण मीठ घालायचं आहे. ही रेसिपी नक्की करून बघा घरी आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये कळवा.